जाहीर आवाहन, जाहीर आवाहन, जाहीर आवाहन. सीना कोळेगावच्या पाणलोट क्षेत्रात दिनांक 25/9/2025 पासून दिनांक 30/9/2025 रोजीपर्यंत हवामान खात्याच्या अंदाजानुसार मोठ्या प्रमाणात वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली आहे. अतिवृष्टी व पूरजन्य परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. धरणातून नदीपात्रामध्ये पाणी सोडण्यात येणार आहे. तरी धरणाच्या खालील बाजूच्या सीना नदी काठच्या मुंगशी, नाडी, शिंगेवाडी, लव्हे, महिसगाव, पापणस, रिधोरे लोकांनी सावध राहावे व सुरक्षित स्थळी जावे. तसेच आपापली जनावरे व इतर किमती साहित्य सुरक्षित स्थळी हलवण्यात यावे. तसेच सर्व नदीकाठच्या तमाम नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात येत आहे की नवजात बालके, लहान मुले, वयोवृद्ध नागरिक, गरोदर स्त्रिया यांची विशेष काळजी घ्यावी. सर्वांनी आपल्या पशुधन आणि कुटुंबासह सुरक्षित ठिकाणी आसरा घेण्याचे आवाहन कुर्डुवाडी पोलीस ठाणे यांच्या वतीने आपणास करण्यात येत आहे. धन्यवाद.